नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया झटपट कुकरमध्ये होणारी मुगाची उसळ. चला तर पाहूया यासाठी आपल्याला काय काय साहित्य हवं आहे. कुकरमध्ये आपण 1 ते 1.5 चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, जिरं मोहरी छान तडतडले की यामध्ये आपण 1 चिरून घेतलेला कांदा ॲड करूया. गॅसची फ्लेम इथे मी कमी केलेली आहे. कांदा आपल्याला हलका गुलाबीसर करायचा आहे. त्याचबरोबर इथे आपण अर्धा चमचा हिंग ॲड करून घेऊया. मिक्स करून घेऊया कुकरमध्ये नीट. आता यामध्ये मी एक 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहे. छान परतून घेऊया तेही तेलामध्ये आपण. इथे अर्धा चमचा आलं लसणीची पेस्ट मी ॲड केलेली आहे, तीही आपण तेलामध्ये छान मिक्स करून परतून घेऊया. कांदा आपला छान गुलाबीसर झालेला आहे. यामध्ये आपण एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटोही फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी कमी लो टू मीडियमच ठेवलेली आहे. टोमॅटो नंतर आपण ॲड केल्यानंतर त्यावर आपल्याला 1 मिनिट झाकण ठेवून टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. 1 मिनिटानंतर पुन्हा एकदा परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर पुन्हा आपण 1 मिनिटासाठी झाकण ठेवूया यावर. अजून 1 मिनिट झालेला आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. आता इथे आपण 1.5 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद यामध्ये ॲड करून घेऊया. मसाले कांदा लसूण आणि टोमॅटोसोबत छान मिक्स करून परतून घेऊया. आपले मसाले इथे तेलामध्ये छान मिक्स झालेले आहेत. मसाले जळू नये या म्हणून त्यासाठी आपल्याला इथे अगदी थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. आता यावर पुन्हा आपल्याला झाकण ठेवून 1 ते 2 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला मोड आलेले मूग ॲड करायचे आहेत. त्याचबरोबर चवीनुसार मीठही आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. आता हे मूग आपल्याला मसाल्यामध्ये छान 1 ते 1.5 मिनिट छान परतून घ्यायचे आहेत.
परतून घेतल्यामुळे उसळची चव खूप छान येते. आता आपल्याला परतून झालेले आहे. इथे आपण गरम पाणी ॲड करत आहे. गरम पाणी आपल्याला शिजायला जितकं लागेल तितकं टाकायचं आहे, कारण की आपण उसळ कोरडी करणार आहे. तर इथं मी साधारण 1 ते 1.5 वाटी पाणी ॲड करून घेतलेलं आहे. गरम पाणीच ॲड करायचं आहे आपल्याला इथे. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया. पुन्हा एकदा आपल्याला छान ढवळून घ्यायचं आहे मिश्रण. आता हे गरम पाणी टाकल्यामुळे याला लगेचच उकळी आलेली आहे. कुकरचं झाकण लावूया आणि आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे. इथे कुकरची एक शिट्टी झालेली आहे. एक शिट्टी झाल्यानंतर दुसरी शिट्टी व्हायच्या आधी आपण गॅस बंद करणार आहे. इथे आपलं कुकर थंड झालेलं आहे. उघडून पाहूया उसळ शिजली का पाहूया एकदा आपण. अगदी थोडंसं पाणी यात आहे. तुम्हाला जर वाटलं तर एखादा मिनिट तुम्ही गॅस चालू ठेवून परतून घेऊ शकता. पाहू शकता मस्त छान शिजलेली आहे आपली उसळ. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये मुगाची उसळ काढून घेतलेली आहे. त्यावर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक शेव, लसूण शेव घेतली आहे इथे मी, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सोबत लिंबाची फोड. अशा प्रकारे आपली झटपट नाश्त्याला होणारी मुगाची उसळ तयार आहे. भरपूर पौष्टिक अशी ही उसळ आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक.